स्वामी विवेकानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड अंतर्गत असलेल्या Modern College of Computer Science and Information Technology Nanded या महाविद्यालयाने MSc द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्याला अद्ययावत गुणपत्रिका न देता विद्यार्थ्यांचा वेळ काढूपणा करून अनेक महिने लटकवून ठेवले असल्याचा प्रकार उघड झाला आहे. विद्यार्थी सुमेर सिद्दीकी यांनी थेट कुलगुरूंना तक्रार दाखल करून गैरव्यवहारावर बोट ठेवले आहे. तो विद्यार्थी सांगतो की 17 एप्रिल 2025 रोजी महाविद्यालयात भेट देऊन त्याने जुनी गुणपत्रिका सादर केली. नवी गुणपत्रिका लगेच मिळेल अशा आश्वासनावर त्याने कॉलेज प्रशासनावर विश्वास ठेवला, पण त्यानंतर कॉलेजकडून काळजी नाही, उत्तर नाही, फक्त टोलवाटोलवी. महाविद्यालयाच्या पत्रकामध्ये दिनांक 29 मे मध्ये अद्ययावत गुणपत्रिका देण्याचा उल्लेख असला तरी प्रत्यक्षात एकही कागद विद्यार्थ्यांच्या हाती दिलेला नाही. दरम्यान गुणपत्रिका न मिळाल्याने सुमेर यांचे पुढील शिक्षणाचे प्रवेश अडले. वेळेत कागदपत्रे न दिल्याने मानसिक तणाव वाढला. महाविद्यालय प्रशासन विद्यार्थ्यांच्या भविष्यासोबत खेळत आहे असा थेट आरोप विद्यार्थ्याने केला आहे. या गंभीर गैरव्यवहारानंतर विद्यार्थ्याने तक्रारीची प्रत थेट UGC अध्यक्ष, राज्यपाल, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री यांनाही पाठवली आहे. विद्यापीठात सातत्याने येणाऱ्या अशा तक्रारींमुळे विद्यार्थी हित ही फक्त कागदावरील घोषणा राहिली आहे का, असा सवाल विद्यार्थी वर्गातून उपस्थित केला जात आहे. आता कुलगुरू कार्यालय पुढे काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.